एक्केचाळीस एकोणचाळीस एक्केचाळीस
आपण ते करतोय, पण आपण दोन दोन घेतला आणि तीनचा लॉट घेतला, असं केलं.
अहो, तीन तीनच केलं की आपण.
पाटलान तीन घेतले, सात तारीख एकवीस केलं नव्हतं.
मी ऐका की तिन्ही गटाचं तीन तुकडं पाडलं होतं, तीन तीन तुकडं करून बी एकोणचाळीस एक होत होता आणि एक्केचाळीस दोन लॉट होतं, एका पिलाचा गोळ होत होता.
तुम्ही कशी बी वाटा.
सावकार शेवटी गणिताला पक्का
पण ऐका की तुमचा हिशोब जे आहे का अण्णा, आमच्या कोणाच्या ते खुपडीत नव्हतं.
हा.
पण मी तुम्हाला वेळ द्या म्हणत होतो, थांबा की आपण त्याच्यावर मार्ग, पण दुसरं असं नाही अजून असे ढीग या काय बी.
नाही, आता मजा यायला लागली खरी खाली बसा. ए, आता ए, तिकडे उत्तर नका येऊ दे, पण चार गोष्टी तुम्ही शिकलेल्या पाहिजे.
अजून एखादं सांगा.
बापू लाईव्ह कर नको चालू.
ए, इचरा हा.
आता ही
म्हणून एक मिनिट. मामाच्या तळावरती बसलेले भक्त मंडळींना मोकळ्या वेळात काय करायचं किंवा काय केलं पाहिजे?
बरं, या अण्णा हा.
नॉलेज दिलं पाहिजे, घेतलं पाहिजे.
बरं, आता तुम्ही आपण इथं बोलतोय दहा जण.
ऐका ना, आपण कोणाला शिव्या तर देत नाही.
आपण बोलतोय दहा बारा जण, ऐकते ते आपल्याला पाच ते दहा हजार जण.
ते आहे की बरोबर.
अरे शेवट शेवट सगळं अपडेट करत इथे सदुसष्ट आता आकडा अपडेट होतो काय.
बरं अण्णा, इचरा गोड हा, इचरा राव.
आता ऐका की, हे जर बाहेर पडलं इतरांच्या डोक्यात तर बसेल की.
अहो, यात एमपीसी युपीसी वाला पोरगा आणला असताना तरी सोय त्यालाही कोड.
अहो.
अण्णा, इचरा गोड.
जे इंजिनियर डॉक्टर वकिलांना जमलं नाही, ते
अहो, डोकं तरी थोडं तरी चालू.
किती आठ बारा?
हा?
किती आठ?
तुम्ही बोल नका पाटील, त्यांच्या शाळेत जाते. किती आठ बारा?
मी सांगू
शाळा शिकवलं नाही.
किती आठ?
मी सांगू काय मग?
दीड आठ बारा.
हायला ही खतखोडीतला दिसतोय लिं- लिंबू लिंबू फिरवणारा गड्या रे, हे बघा या काही लाईव्ह बघा गडी.
लिंबू फिरवणारा पाणी.
दीड आठ बारा.
मग बरोबर आहे.
बरोबर आहे. आठ दीड बारा, दीड आठ बारा नाही, आठ दीड बारा म्हणलं की सोपं होतं आणि दीड आठ बारा म्हणलं की उलट लागतं.
हा. लगे व्यवहार केला एक एक आठ आणि ती चार चार बारा.
त्यामुळे ती खुपडीत बसत हा, दीड आठ बारा.
अरे हे गडू कुठे गेले ते?
खंडाव.
नाही नाही, आहेत की इथं.
येड आहे काय?
तुझं चालणार जिथं पाहिजे तिथं.
झालं व्यवहार.
जिथं चाललंय तिथं तर चाललं पाहिजे.
जिथे येते तिथे सांगितलं पाहिजे लोणी.
जिथं चालत नाही तिथं बळच काय तर त्याला ताण. मग आता ताणच येईना आणून बी.
बंदच पडलं डोकं, त्यामुळे काय बोललो नाही.
आता करंट दिला का जाग्यावर?
आता लगेच देण्यात आलं.
म्हणजे आम्हाला सुटतंय का?
नाही, अं, ते कसं झालंय माहितीये का, आपण अं, त्या सगळ्या व्यापातनं बाहेर पडलोय.
बरं, ते शेळीचं आणि मी ह्याचं आपलं लांडग्याचं काहीतरी कोड आहे, ते गवत असतं त्यांच्या संग.
म्हणजे
आणि ते नदीतनं पलीकडे जायचं ही ना ना, नदीतनं पलीकडे न्यायचं फटीनं.
ही रस्त्यामध्ये ती होय.
गावात आधी नेलं.
तर लांडगा शेळी खातोय.
हा.
आणि
लांडगा नेऊन सोडावा तर शिळी गावात खाते
शिळी आली.
हा.
आणि न्यायचं तरी याकच.
एकच न्यायचं.
परत एकदा सांग पहिल्यापासून नाही.
लांब शेळी.
ते काय आपल्याला माहित.
सांगा बापू.
पहिल्यापासून भाऊ.
एका नदीतनं पलीकडे जायचंय
हा.
बरं.
आणि अलीकडच्या काठावर एक लांडगा, एक माणूस, शेळी आणि गवताची पिंडी आहे.
हा. हा. हा.
तर त्या माणसानं पलीकडे जाताना एक वस्तू नाही.
कुठली बी
एकच वस्तू न्यायची.
एकच वस्तू न्यायची, शिळी तर न्यायची नाही तर ग- गवत तर न्यायचंय.
आहे, कुठली?
गव्हात शिळी लांडगा काय बी न्यायचंय,
पण लांडगा तर उभा आहे.
कुठल्या वस्तूला कुठलं ते ही तर झालं नाही पाहिजे, कमी
हम्म.
पण खाल्लं तर नाही पाहिजे.
झालं खाल्लं नाही.
लांडगा शिळीला खातोय, शिळी गवताला खाती.
मग शेळीच नेली तर लांडगा तर गावात खात नाही का?
माणूस
खाईल लांडगा गावात? खाईल का?
आठ दिवस वाघ उपाशी राहील पण गवत खातो का?
नाही.
आणि महिना हरिण उपाशी राहील पण मांस खाते का?
बरं आता एक अजून काहीतरी कोड होतं अण्णा की शंभर रुपयात पन्नास ठोकळा करायचं.
थांबा, पंढरी आलाय, पंढरी आलाय, पंढरीचा राजा आलाय.
शंभर रुपयाचं पन्नास ठोकळा करायचं, फक्त दोनचा ठोकळा घ्यायचा ना, असं एक कोड आहे बघा.
अण्णा, पंढरीचा राजा आला इथं, पुढे घ्या त्याला. बघा बागी बघा तरी तुम्ही विठ्ठल कसा उभा आहे.
ए लगा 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 कुसवाट इकडे करतोय काय आता ही?
केलं की
हा
हे लावलं
इकडे गेला का म्हणा सगळीकडे बाबा.
तर का किलरच विठ्ठल केला का नाही त्यानं?
आपण जे जाणार आहे ते बोलू त्याला काय.
अहो पण अख्ख्या तलाव भांड्यावर सगळं ते कुसवाटा येऊन पडल की.
होय सगळीकडे हो, नुसत्या भांड्यावर होय राव सगळ्यावर.
निम्मा अर्धा तर पडला असेल आता, निम्मा अर्धा तर पडला असेल आता पण.
ये पंढरी इथे पुढे.
पडलेलं पडू देव, पण अजून येऊन जर थर लागला तर
अण्णा म्हणतात कसं चालता शो, शो कसा चालता
अरे अर्धा तास आहे, उरका लवकर, घे घ्या कोडी.
ए सोडवा की शंभर रुपयाचं पन्नास ठोकळं, पन्नास ठोकळं घ्यायचं शंभर झालं पाहिजे आणि दोनचा तर ठोकळा घ्यायचा.
पुढं सर रे पंढरी.
एक रुपयाला घ्यायचं, दोन रुपये, तीन रुपये, काय पाच रुपयाला घ्यायचा, दहा रुपयाला घ्यायचा.
काय घ्यायचंय ते घ्या, फक्त दोनचा सोडून, दोनचा सोडून
हम्म.
किती ठोकळ घ्यायचं पन्नास.
पन्नास.
याला कॅल्क्युलेशन मगासारखं झालं.
हा मग सर कितीचं किती घ्यायचं?
ठोकलं तर पन्नास करायचे ते,
होय, आणि रुपये शंभर झालं पाहिजे.
पाचा पाचा पंचवीस,
आणि दोनचा ठोकळा घ्यायचा नाही.
पंच्याहत्तर शिल्लक राहिलं.
ह्याच्यावर काय
पन्नास ठोकळं.
रुपया रुपयाचं
बक्षीस आहे?
रुपयाचं चाळीस घ्यायचं आणि पाच रुपये दहा घ्यायचं.
आधीच राव लागेल ना.
हा तर अण्णाने काय विचारलंय बापुरा,
नाही नाही, तरी होत नाही, तरी होत नाही,
ए, ह्याच्यावर काय बक्षीस आहे का?
ह्याच्यावर काय खाली आहे का?
ती तुमची कोडी चालली ते आम्ही आपलं दहा पाच मिळवायसाठी येऊन बसलोय आपला कालवा ऐकून.
<laughs>
अरे शंभर का?
तरी होत नाही की.